जिल्ह्यात एकूण पन्नास एम एम पाऊस एकाच दिवशी झाल्यामुळे आपत्कालीन परिस्थितीला आपल्याला सामोरे जावं लागत आहे. जवळपास साठ महसूल सर्कलपैकी सतरा सर्कलमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. विशेषतः उदगीरमध्ये बोरगाव आणि धडकनाथ या ठिकाणी रात्री बीदरमध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे तिथं पूर्ण गावाचा संपर्क तुटला होता आणि विळखा पडलेला आहे. महसूल यंत्रणा, सर्व स्थानिक यंत्रणा त्या ठिकाणी पूर्ण रात्रभर कार्यरत आहे, आता सुद्धा आहे. परिस्थिती नियंत्रणाखाली आहे, कुठली जीवित हानी झालेली नाही. अहमदपूर येथे उगलेवाडी येथे सुद्धा काही मेंढपाळ आणि त्या ठिकाणी अडकल्याचे वृत्त येताच त्या ठिकाणी इव्हॅक्युएशन झालेलं आहे. आपले दोन जे मेजर डॅम्स आहेत, तेरणा आणि त्या ठिकाणी मांजरा, हे पूर्ण भरलेले असून आवश्यकतेनुसार त्याचा आउटफ्लो सुद्धा चालू आहे. बॅरेजेस जे अठ्ठावीस आहेत ते सुद्धा आपले भरलेले आहेत, त्याचे सुद्धा आवश्यकतेनुसार गेट ओपन करून पूर्ण स्थिती नियंत्रणाखाली आहे. नागरिकांना माझं आवाहन आहे, कारण की आज सकाळीच आम्ही आपत्कालीन परिस्थितीची संपूर्ण विभागांची, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी नांदेड, जिल्हाधिकारी बीदर यांची सुद्धा समन्वयाने बैठक घेतलेली आहे. सर्वांना सतर्कतेच्या सूचना आणि आवश्यकतेनुसार कार्यरत राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. नागरिकांना आवाहन आहे, अनावश्यक आपण घराबाहेर पडू नये. शाळेतल्या सुद्धा मुलांना सुद्धा आवाहन आहे, आपण अनावश्यक बाहेर पडू नये. प्रशासन संपूर्ण जय्यत तयारीनिशी आहे आणि सिच्युएशनवर कंट्रोल ठेवून आहे. धन्यवाद.